रेडकर बंधू भोजनालय इथे मी लास्ट टाइम आलो vengurla ला, फर्स्ट टाइम आलतो आणि तेव्हा मी इथे ट्राय केलं आपला हा modak हा आहे, ते स्वतः बनवतात. आणि जेव्हा तुम्ही modak जेव्हा मी तो modak खाल्ला मला खूप आवडलेला. आता मी परत आलो vengurla modak खाण्यासाठी रेडकर बंधूंचा आणि मला तो खूप आवडला लास्ट टाइम. आता मी ट्राय करणार आहे. आणि जे ती होती ना चव, ती माझ्या डोक्यात बसलेली. लोक कधी पण आलो ना vengurla नक्की ट्राय करा. आता तोडूया मस्त modak. हो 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 modak असंच खाल्ला जातो, पण आता मी तुम्हाला दाखवणार आहे कसं आहे तो. लास्ट टाइम चव खाल्लेली ती माझ्या अजून तोंडामध्ये आहे, अजून विसरलं नाही. पण बघू परत कसं ती टेस्ट लागते का नाही. ओ my God, एक नंबर. जी टेस्ट होती ती ना अगोदर खाल्लेली तीच टेस्ट आहे. जे सारण आहे आतमधलं तेवढं भारी नाही यार मित्रांनो, खूप भारी यार. लेअर सॉफ्ट आहे, सारणमध्ये फुल ऑफ आहे ना, आणि ड्रायफ्रुट्स आहे आणि जो फ्लेवर आहे ना मस्त पैकी इलायचीचा. मग हे सारण बघा, ठीक आहे. अजून एक बाईट घेऊया. सो गुड यार. जर तुम्ही कधी आले त्या साईडला, vengurla साईडला रेडकर बंधू, हे येऊन तुम्ही हे ट्राय करू शकता, तुम्हाला खूप आवडेल. त्यांच्याकडे बाकी पण डिशेस आहे जेवणासाठी, सुरमई थाली, व्हेज थाली, नॉनव्हेज थाली, मागडा थाली, फिश आयटम भरपूर आहे. हा modak आहे ना एक नंबर आहे. आता मी अजून एक दोन तीन घेईन, खाईन, मस्त एन्जॉय करेन, तुम्ही पण एन्जॉय करा. चला मग जाऊ अजून modak घेऊन येऊ. लास्ट टाइम मी ट्राय केलं ना modak, असंच ट्राय केलेला, कारण मला modak खूप आवडतात, त्यामुळे मी असं ट्राय करून खूप आवडला तो. आणि मी परत ट्राय केला. आता डिंकाचा लाडू ट्राय करूया. डिंकाचा लाडू मस्तपैकी. काळा आहे रंगाने, म्हणजे ब्राऊन आहे आणि गोळी बिस्किट असं वाटतंय. खूप भारी आहे. मी ट्राय करू शकतो आल्या होता कधी modak. हा जो modak आहे ना हा एक नंबर आहे. आता रिझन असं झालं आहे की आम्ही तुम्हाला दाखवू शकलो नाही modak बनतात कसे. ॲक्च्युली ते लोकांनी आम्हाला अलाउडच केलं नाही शूट करायला, माहीत नाही का. पण मित्रांनो, जर तुम्ही कधी आलात कोकणात तर नक्की हा ट्राय करा आणि या व्हिडिओला एवढं शेअर करा की यांच्यापर्यंत पोचवा, रेडकर बंधूपर्यंत. नेक्स्ट टाइम ते लोक आम्हाला बोलवतील आणि दाखवतील modak बनतात कसे आणि आम्हाला समोरून देतील, घ्या खा modak. ठीक आहे, आता हा फोडणार नाही मी, असंच खाणार डायरेक्ट. सो गुड. वरून त्यांनी ना तुपाची धार पण सोडलेली आहे, मी सांगायचं विसरलो, सांगतो आता.